दरवर्षीप्रमाणे यंदाही रिसोड पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या हस्ते गणेश स्थापना करण्यात आली होती. सार्वजनिक गणपतीचं विसर्जन 7 सप्टेंबर रोजी पार पडल्यानंतर आज 9 सप्टेंबर पोलीस स्टेशनमधील गणपतीचं विसर्जन उत्साहात पार पडलं. दुपारी 2 वाजता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. वडजी येथील भजनी मंडळाने टाळ मृदुंगाच्या गजराने मिरवणुकीला आगळीवेगळी रंगत आणली. त्याचबरोबर ज्ञानगंगा वारकरी मंडळाचं कीर्तन आणि बँजोच्या पारंपरिक वाद्याच्या तालावर पोलीस आणि पत्रकारांनी थिरकत उत्सवाचा आनंद लुटला. सायंकाळी 6 वाजता सवड येथील कबीर कुटी समोरील विहिरीत पर्यावरणपूरक पद्धतीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण, सौ अरुणा चव्हाण, यश चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि कुटुंबियांनी भावपूर्ण वातावरणात आरती करून बाप्पाला निरोप दिला. मिरवणुकीत सर्व पोलीस कर्मचारी पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. हिरवा रंगाचा नेहरू शर्ट, पांढरा पायजामा आणि पांढरी टोपी अशा वेशभूषेत पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, महिला कर्मचारी आणि अन्य कर्मचारी सहभागी झाले होते. या प्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष सतीश मांदळे आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका उपाध्यक्ष महादेव घुगे उपस्थित होते. भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देत विसर्जन सोहळा संपन्न झाला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.